जगातील सर्वात महाग पाच लाकडे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात महाग लाकूड कोणते आहे, ज्याची किंमत जाणून तुम्ही देखील अगदी थक्क होऊन जाल. जगात असणाऱ्या अशा महागड्या लाकडांपासून वाद्य, कोरीव काम, दागिने आणि भांडी देखील बनवली जातात, ज्यांची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. बाजारात असलेल्या मागणीमुळे यांची किंमत दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच आज आपण जगातील सर्वात महाग पाच लाकडे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, ब्राझिलियन रोजवूड. जगातील सर्वात महाग लाकडांमध्ये ब्राझिलियन रोजवूड या लाकडाचा पाचवा क्रमांक लागतो, ज्याच्यापासून फर्निचर व गिटारसारखी वाद्य तयार केली जातात. मात्र हे झाड तोडण्यासाठी सरकारने बंदी घातलेली आहे. नैसर्गिकरित्या पडलेल्या या झाडांच्या लाकडाची आयात आणि निर्यात केली जाते. आंतरराष्ट्रीय बाजारात ब्राझिलियन रोजवूड या लाकडाच्या एका किलोची किंमत आठ हजार रुपयांपर्यंत असते, ज्याला ब्राझिलियन शिशम असेही म्हटले जाते. ब्राझिलियन अटलांटिक जंगलात ही झाडे मोठ्या प्रमाणात आढळून येतात. नंबर चार, गुलाबी हस्तिदंत. जगातील सर्वात महाग लाकडांमध्ये गुलाबी हस्तिदंत या लाकडाचा चौथा क्रमांक लागतो, जे मोठ्या प्रमाणात झिम्बाब्वे, मोझांबिक, उत्तर बोत्सवाना आणि दक्षिण आफ्रिकेत आढळून येतात. या झाडाच्या लाकडापासून विविध प्रकारची उत्पादने बनवली जातात. गुलाबी हस्तिदंत हे झाड सुमारे पंधरा मीटरपर्यंत वाढते, ज्याच्या एका किलो लाकडाची किंमत दहा हजार रुपयांपर्यंत असते. नंबर तीन, लाल चंदन. जगातील सर्वात महाग लाकडांमध्ये लाल चंदन या लाकडाचा तिसरा क्रमांक लागतो, जे आपल्या दक्षिण भारतात मुबलक प्रमाणात आढळते. चंदनाचे झाड हे सुगंध आणि औषधी गुणधर्माने समृद्ध असल्याने याचा वापर साबण, पावडर, टूथपेस्ट, सौंदर्य उत्पादने आणि अनेक प्रकारच्या महागड्या हस्तकलांमध्ये केला जातो. चंदनाच्या झाडाचे लाकूड हे दहा ते वीस हजार रुपये किलोपर्यंत विकले जाऊ शकते. आपल्या देशात लाल आणि पांढरे हे दोन प्रकारचे चंदन मोठ्या प्रमाणात आढळून येतात आणि यांची शेती करणारे कित्येक शेतकरी करोडपती देखील झालेले आहेत. नंबर दोन, आबानूस लाकूड. जगातील सर्वात महाग लाकडांमध्ये आबानूस या लाकडाचा दुसरा क्रमांक लागतो, जे आफ्रिकन रेन फॉरेस्टच्या खालच्या भागात आढळून येतात आणि या झाडांची उंची सुमारे अठरा मीटरपर्यंत वाढत असते. आबानूस या लाकडाचा वापर संगीत वाद्य आणि कोरीवकाम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. हे झाड दक्षिण भारत आणि श्रीलंकेच्या काही भागातही आढळून येते. आबानूस झाडाचे लाकूड हे वीस हजार रुपये किलोपर्यंत विकले जाऊ शकते. नंबर एक, अफ्रिकन ब्लॅकवूड. जगातील सर्वात महाग लाकडांमध्ये अफ्रिकन ब्लॅकवूड या लाकडाचा पहिला क्रमांक लागतो, जे पृथ्वीवरील सर्वात मौल्यवान साहित्यांपैकी एक आहे. अफ्रिकन ब्लॅकवूड या झाडाच्या एका किलो लाकडाची किंमत तब्बल आठ हजार पाऊंड म्हणजेच सुमारे सात लाख रुपयांपेक्षा जास्त असते.
हे झाड आपल्याला मध्य आणि दक्षिण आफ्रिकेच्या सव्वीस देशांमध्ये आढळून येते. त्याचबरोबर हे झाड इतर झाडांच्या तुलनेत कमी उंचीचे असते आणि या झाडाची पूर्ण वाढ होण्यासाठी जवळजवळ साठ वर्षाचा कालावधी लागतो. सतत होणाऱ्या झाडांच्या कटाईमुळे याची संख्या फार घटली आहे आणि या लाकडांपासून ब्लॅक फर्निचर बनवले जाते, ज्याची किंमत बाजारामध्ये करोडो रुपयांमध्ये असते, जी सामान्य लोकांना परवडणार नाही. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात महाग पाच लाकडे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. याआधी तुम्हाला कोणत्या महाग लाकडाबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.